हा, कुठे बोलू? कशाला पोलीस स्टेशनला का बरं जायचंय? अरे त्या गाड्या तुम्ही तीन गाड्या तिकडे थांबून ठेवल्या, स्टेशनला जायचंय आपल्याला.
चला ना त्या गाड्याकडे चला.
हा चला ना मग सगळेजण, चला चला रे सगळेजण, चला मी येतो तुमच्या गाडी. अशा पद्धतीमध्ये यांच्याकडे हप्ते घेऊन सुद्धा यांना आता चार घंट्यापासून यांना फक्त इथून तो कुठे जायचंय एम I D C अंबुजात, म्हणजे तीन साडेतीन किलोमीटर अंतर आहे. ते लोक चाळीसगावच्या चाळीसगाव मध्ये आज चार घंट्यापासून इथं सकाळ दुपारपासून आहेत. बरोबर आहे का रे बाबा सगळे?
हो,
हो बरोबर बरोबर. यांचे सगळ्यांचे कार्ड सिस्टीम मध्ये हप्ते घेऊन सुद्धा यांना त्रास आहे, अशी माझ्याकडे तक्रार प्राप्त होती. फिरोज नावाचा आणि जाधव नावाचा ड्रायव्हर मला इथं मी आलो होतो, अं, काशीवरनं काही लोक आले होते त्यांना भेटायला. त्यांनी मला इथं रेल्वे स्टेशनला, ऐका मी सांगतोय मग तुम्ही बोला, त्यांनी मला तक्रार केली.
साहेब तुम्ही
तक्रारीच्या अनुषंगाने मी त्यांना सोबत घेतलं. तर तुम्ही ठराविक लोकांना ज्यांचं तुमच्याकडे एक एक्सेल शीट बनलेलं आहे, त्या एक्सेल शीटमध्ये पंधराशे दोन हजार लोकांचे तुम्हाला जे हप्ते येतात त्या गाड्या सोडून तुम्ही त्या लोकांना त्रास देताय, असं यांची माझ्याकडे तक्रार होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी इकडे आलो. आता तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
साहेब आम्ही इथे जे आलेलो आहे, आम्ही जे इथं आलेलो आहे, तुम्ही जर का म्हणत असाल असं कोणत्या प्रकारचं कृत्य होत असेल, आमच्या नावाने जर का कोणाकडे काय जमा होत असेल तर आपण ती गाडी नक्की पकडू. ती गाडी जर का मोटरवाहन कायद्याच्या अनुषंगाने किंवा कोणत्या कायद्याचा भंग करत असेल तर शंभर टक्के त्या गाडीवर आपण कारवाई करू. तुम्ही मला सांगा ही गाडी साहेब चेक करा, मी ती गाडी चेक करायला तयार आहे. जी गाडी तुम्ही सांगाल, जी गाडी तुम्ही दाखवाल ती गाडी आपण चेक करू साहेब, काही हरकत नाही.
नाही नाही मला गाड्या चेक करायच्या आहे.
नाही म्हणजे प्रश्नच नाही साहेब कुठल्या गाडी.
हो साहेब ऐका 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 ना, मला गाड्या चेक करायच्या नाहीयेत. तुमचा यांचं म्हणणं आहे की आम्ही हप्ते देतो. किधर गया फिरोज, किधर गया? क्या भाई, क्या स्टोरी बता. हाँ
हमारा इतना ही निवेदन है सर आपसे, वो जो भी है वो ऊपर से डिपार्टमेंट से है सर आपका, लेकिन हमारा इतना ही निवेदन है कि हम लोकल चलते हैं यहाँ से हम मुझे
नहीं नहीं तुम कितना रुपया देता है, तुम तुम्हारा कितना हफ्ता है महीने का?
अब वो दो हजार बाईस सौ रुपये देते हैं सर अभी
बराबर आहे. तुम नाही साहेब, म्हणजे अहो साहेब तो तुमच्या तोंडावर सांगतोय, तो दारू पिऊन बोलत नाहीये, शुद्धी देतो.
अहो दारू पिऊन होय साहेब बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
आणि एक नाही सांगा, तुम्ही इथं थांबा, तुम्हाला शंभर लोक उभे करतो मी. क्या रे कितना रुपये हप्ता लेतो तुम्हाला ते?
दादा दादा मालेगाव रोडला डंपर चालाय तीन हजार रुपये महिना, नऊ डंपरचे आम्ही सत्तावीस हजार रुपये दर महिन्याला द्यायचो.
हा ये रे, हा सत्तावीस हजार रुपये देत होता तुम्हाला महिन्याला. तू कितना हप्ता देता रे?
साहेब ज्या ज्या रोडला ज्या रोडला तुम्ही सांगाल ना ती गाडी आपण चेक करू.
बावीसशे रुपये हप्ता.
जर का ती गाडी प्रॉब्लेमॅटिक असेल
अहो गाडी चेक, ऐका ऐका
मुद्दा हप्त्याचा आहे साहेब.
प्रश्नच नाही, कसं शक्य आहे साहेब?
ऐका तुम्ही तुम्ही ऐका ऐका, त्यांची तक्रार वेगळी आहे, तुम्ही जरा वेगळं, तुम्ही कायद्याच्या भाषेत सांगताय.
हा हा
तुम्ही तुमचं काम करावं यात मी तुम्हाला आडकाठी घालत नाहीये.
जे लोकांना तुम्ही हप्ते त्रास देताय ना, तो विषय आहे, बरोबर? तुम्ही आता
साहेब, आता आता कुठल्या गाडीला माझ्याकडून त्रास झाला हे जर मला समजलं तर बरं होईल.
कोणाला? अहो, हे लोक चार तासाहून थांबले नाही तर.
साहेब, ह्या ह्या लोकांना ह्या लोकांना आम्ही आम्ही गेलेलो पोलीस स्टेशनला ऍक्सिडेंट बघण्यासाठी, शहर पोलीस स्टेशनला.
तुम्ही ज्या बायपासला थांबले होते ना ह्या, हा, तुम्ही आज चाळीसगावला आलेत ना सकाळपासून, किती लोकां
ते सकाळपासून सकाळपासून नाही आलो साहेब, संध्याकाळी आम्ही चाळीसगावला पोहोचलो, चार साडेचार वाजता पोहोचलो साहेब आम्ही.
एक वाजता, बारा वाजता, दोन वाजता, किती? बरोबर आहे. हे तुम्ही येणार आहे म्हणून हे सकाळपासून इथं लावून ठेवलेले. आज आज किती कारवाई केल्या तुम्ही गाड्यांवर?
आज अं, चार पाच गाड्यांच्यावर कारवाई झाली साहेब.
काय कसल्या कारवाई झाल्या?
ओव्हरलोडचीच झाली साहेब.
तुम्ही लोड कुठे मोजलात ते त्यांचा?
तिथं काट्यावर मोजला साहेब.
बरं, आता हे चारच आहे का? इतर लोक जे हप्ते देतात त्यांना तुम्ही कसं काय सोडताय मग?
नाही साहेब, नाही साहेब, तसं काय नाही.
पूर्ण सिंडिकेट आहे दादा. हप्ते गोळा होतात, नंबर जातात दर महिने पहिले एक ते पाच तारखेमध्ये.
हा, सांगा कसं आहे?
त्यांचा जे असा विषय आहे.
तीन हजार रुपये हा डंपरला हप्ता होता.
हा.
तुम्ही ओव्हरलोड चालवा नाही तर काही बी करा, एक ते पाच तारखेपर्यंत तुमचा हप्ता पोचला, नंबर एस एम एस व्हॉट्सअपने पोचले का ते नंबर यांच्याकडे येतात. त्या गाड्या धरल्या तरी हे सोडून देता. फोन आल्या आल्या त्या याचा दलालचा, आणि ज्यांचे नंबर गेले नाही, हप्ता गेले नाही, त्यांच्यावर कारवाई होते.
साहेब, आपण चेकिंग करू, जशी अपेक्षा असेल. कुठलीही गाडी कुठलीही गाडी आपण चेक करू.
ए बाबा, तुमच्यातल्या कोणाला आता एक काम करा, यांना पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची आता हे की बाबा आम्हाला असा असा त्रास आहे, हे लोक आम्हाला असा त्रास देतात, ते कायद्यात काय बसतं.
कुठली चालेल ना, काय हरकत नाही. ठीक आहे ना
साहेब, यांची तक्रार आता तुमच्याकडे येईल का एसीबी ला? आता कसं? हा, एसीबी म्हणजे आता हे जळगाव शाखेला.
जळगाव
ठीक आहे, ते आता मी माझ्या मलाच करावं लागेल ते तक्रार यांच्या वतीने. ए बाबा, तुम सब ड्राइवर लोग देखो, तुम जिंदगी में ऐसे करते रहते, डरते, ये खाकी देख के तुमको लोग कि अपने को मार डालेंगे. कुछ कायदे का राज्य है, तुम मेरे को सब सया करके दो और जो सच है वो हकीकत बताओ. मैं सबको मेरे लेटर हेड पे इनकी सबकी तकरार करके एसीबी को चौकसी करने को लगा था. तुम कौन पैसे देते, कैसे लेते, तुम्हारे अभी पूछेंगे भी तुम किसको, तुम्हारा एजेंट कौन इधर चले जाओगा, पैसे किसको लेते तुम?
मालक उनका नहीं मालूम है सर हमारा.
अच्छा, ठीक है, मालक को पूछेंगे अपन कौन देते.
वैसा नहीं सर, हमारा क्या कहना है सर, लोकल गाड़ी है, थोड़ा उतना रिक्वेस्ट करो हमारे लिए.
रहेंगे ना, कुछ नहीं, ऐसा नहीं हो, हो.
हमारा काम सिर्फ लोकल का ही है.
यांना भीती आहे का
साहेब, आमचा वैयक्तिक कुणाला त्रास द्यायचा काही उद्देश नाही.
साहेब?
बोलाल तर तकलीफ होणार ना.
हे पहा, हा?
तक्रार देतात, कोणाला देतात पैसे सांगतील का तुम्हाला?
ते आता मी
नहीं सर, हमारे को
के के
बोलवतो सगळ्यांना, यांचे
मालूम.
के के म्हणून दादा कोणतरी बघा.
मालक कोण? हा, के के कोण?
के के दादा, के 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 लकी स्टार आहे दोन, अजून एक दोन आहे, दोन तीन आहे दादा.
के के नाही.
के के दुसरे हो साहेब ते.
मी आलो तर रात्री येतो अकरा वाजता.
दादा, दादा, दोन येतो, दोन तीन येतो,
इथला परदेशी दादा,
हा, इधर आ रे बाबा, इधर आ,
दोन तीन येतो, दोन तीन.
इधर आ. हे पहा साहेब, तुमच्या तोंडावर सांगतोय हा. हा, काय रे, कोण घेत पैसे तुमच्याकडून?
जाऊ ना आपण त्याला विचारू कोण देतं ना.
के के अजून कोण स्टार.
अजमेर में
ऐकून घे ना, कोण आहे ना,
दोन मिनिटं ऐका.
वो अपने एजेंट का नाम क्या है?
कोण आहे त्याचं आपण नाव घेऊ.
तुम पावती फाड़ते हो,
कोण केके आहेत, कोण कोण कोणाकडे देतं, त्यांचे नाव
हा, कोण कोण नाव घे?
आप तुम देते हो.
घेऊ. त्यांना जर का इथं भेटता आलं तर इथं भेटू आपण, नसेल तर त्यांना फोन करू.
आर के क्या? आर के आर के
हे
हा,
के के क्या और कौन था?
करू, त्याच्यावर आपण कोण देतं कोणाला.
के के आर है ना?
परदेशी म्हणून हनुमानवाडीमध्ये एक आहे, के के म्हणून एक, हा लकी स्टार आहे.
लकी स्टार, लकी स्टार एक आणि लकी स्टार आहे एक आर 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 आहे, आर के आर के.
हे काही आता असे दारू पिऊन बोलत नाही साहेब,
आर आर पण दादा, आर आर
नाही नाही, तसं काय म्हणा.
तुमच्या समोर पोलिसांसमोर.
कोण येते, कोण लोक आहे?
मी दंड भरला दादा, मी दंड भरलेला आहे.
हनुमानवाडीत राहतो.
हा, किती दंड भरला?
एकवीस हजार रुपये दंड
कोण लोक आहे ते?
हा,
भरलाय.
एजंट, एजंट ते
कोणाचे एजंट आहे?
खर्च दंड भरला एकवीस हजार रुपये.
गाड्यांचे एजंट हप्ता बांधतो ते.
गाड्यांचे एजंट म्हणजे?
हा, गाडीचे हप्ते हप्ता बांधतो ते माणूस आरटीओ होतात.
आरटीओ थ्रूच राहतात दादा ते साहेब, आरटीओ थ्रू राहतात, हप्ता घेतात ते प्रत्येक.
हप्ता संस्कृती आहे साहेब ही.